सूर्यास्त झाला होता. घराघरात दिवे लागण चालू झाली होती. कोंबड्या आणि पिलांना कुराड्यात डांबण्यात आले होते. शेळ्या, मेंढ्या, बैल, म्हशींना गोठ्यात बांधले गेले. घराघरात चुली पेटल्या. चिमण्यांमधून धूर फुटू लागला. हिवाळ्याचे दिवस होते. संध्याकाळी सहा नंतर अंधार पसरत असे. मुले शाळेतून घरी परतली होती, पण विक्रम अजून घरी आला नव्हता. विक्रमची आई सारखी दारात येऊन त्याच्या वाटेवरती डोळे लावत होती. संध्याकाळचे सात वाजले तरीही विक्रम घरी आला नाही. तेव्हा विक्रमचे वडील त्याला शोधायला बाहेर पडले. शाळेत, मैदानात सगळीकडे त्यांनी विक्रमला शोधलं, पण विक्रम तिथे कुठेच नव्हता. घड्याळात आठ वाजून गेले होते. कदाचित घरी आला असेल म्हणून विक्रमचे वडील घरी आले. विक्रमची आई निश्चिंत दिसत होती. आला का इक्या घरला? विक्रमच्या वडिलांचा काळजीचा स्वर. वय, आलाय साडेसातलाच आला, पर लय दमलय पोरग, जाऊन पडले बिछाण्यावर. विक्रमची आई म्हणाली. का, कुठं हुंदडाया गेला होता? विक्रमचे वडील थोडे कठोर होत बोलले. आता राहू दे, नंतर विचारू म्हण, असं म्हणत विक्रमच्या आईने विषय बंद केला. विक्रमचे वडील काही वेळानंतर घराबाहेर गेले. गावात चावडीवर पोहोचल्यावर नवीनच बातमी कळाली. गणपतचा मुलगा श्याम्या अजून शाळेतून घरी आला नव्हता. गणपत त्याच्या मुलाला शोधायला बाहेर पडला होता. हळूहळू गावातली इतर मंडळीही शोधकार्यात सहभागी झाली. विक्रमचे वडीलही दोघा तिघांसोबत गावात श्याम्याचा शोध घेऊ लागले. गावातील सर्व ठिकाणे पिंजून काढली, पण श्याम्या काही सापडला नाही. रात्र हळूहळू गडद होत होती. रात्रीचे बारा उलटून गेले तरी श्याम्या काही घरी परत आला नाही. श्याम्याच्या आईचे रडून रडून बेहाल झाले होते. शेवटी सर्वांनी पोलीस तक्रार करायचे ठरवले. त्याप्रमाणे पोलीस तक्रार करण्यात आली. रात्रभर गाव जागं होतं. कोणी म्हणे श्याम्याला पळवून नेला असेल, कोणी म्हणे श्याम्या स्वतःहून गेला असेल, तर कोणी काय, अशा चर्चा माणसांमध्ये चालू होत्या. रात्र सरली, पहाट झाली. कोंबड्याने गळा ताणून आरवून आरवून आपले काम पूर्ण केले. काही माणसे घरी न जाता चावडीवरच बसून राहिली. काही जण तिथेच झोपले होते. उजेड पडू लागला तसे सर्वजण आपापल्या घरी परतू लागले. सिद्धराम चावडीवरून उठला आणि घरी जायला निघाला.
चावडीसमोरच्या छोट्या रस्त्यावरून सरळ शिरधाम चालत निघाला. रस्त्याच्या दुतर्फा गाव वळणाची घरे तसेच गोठे होते. शेवटचे घर विक्रमचे होते. त्या घराच्या अलीकडूनच एक उतरता रस्ता सरळ ओढ्याने जात होता. उतार चालून आल्यावर समोरच एक छोटीशी विहीर लागत होती. विहीर दिसायला छोटी असली तरी खूप खोल होती. विहिरीच्या पलीकडे ओढा पार करून गेल्यावर गावचा मुख्य रस्ता लागत असे. पुढे थोड्या अंतरावर गावची शाळा होती. शिदराम विक्रमच्या घरा अलीकडील उतार उतरून खाली गेला. समोर विहीर होती. विहिरीच्या बाजूने जाता जाता त्याची ओझरती नजर खोल विहिरीत गेली आणि समोरचे दृश्य बघून शिदरामची बोबडीच वळली. विहिरीभोवती लोकांचा जमाव झाला होता. हवालदार काठी आपटत लोकांना दूर लोटण्याचा प्रयत्न करत होते. पोलीस पाटील त्यांच्या वहीमध्ये काही नोंदी करत होते. समोर श्याम्याचा पाण्याने फुगलेला काळा निळा झालेला मृतदेह पडला होता. अतिशय विदारक दृश्य होते ते. गेल्या महिन्याभराच्या फरकाने घडलेली गावातील ही दुसरी घटना होती. अशाच प्रकारे विहिरीत पडून सुधाकर मेला होता. सुधाकरही शाळेत शिकणारा तेरा चौदा वर्षांचा मुलगा. पोलिसांनी त्यांची चक्रे जोरात फिरवायस सुरुवात केली. शाळेत, चावडीवर, घराघरात जाऊन चौकशा होऊ लागल्या, पण काहीच ठोस पुरावे पोलिसांना मिळाले नाहीत. सुधाकर आणि श्याम्या हे दोघेही एकाच वर्गात शिकत होते. दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते. पोलिसांनी त्यांच्या वर्गातील इतर मुलींचीही कसून चौकशी केली, पण काही निष्पन्न झाले नाही. हळूहळू पोलीस हताश होऊ लागले आणि ही केसही बंद पडण्याच्या मार्गावर आली. आणि एक दिवस संपूर्ण गावाला बुचकळ्यात टाकणारी आणि भयभीत करणारी तिसरी घटना घडली. नामदेव बागडे त्या संध्याकाळी शाळेतून घरी परतलाच नाही. रात्री गावकऱ्यांनी शोध सुरू केला. सर्वत्र शोधून नाम्या कुठेच सापडला नाही. तेव्हा ज्याची भीती होती तेच घडले. सर्व गावकरी विहिरीजवळ जमले. नाम्याचा मृतदेह खोल विहिरीच्या पाण्यात पडला होता. काही तरुण मुलांनी पाण्यात उतरून नाम्याचा मृतदेह विहिरीबाहेर काढला. नाम्याच्या घरात आक्रोश झाला. गावात आता भीतीचे वातावरण पसरले. जो तो आपले विचित्र तर्क लढवू लागला होता. कोणी म्हणे विहिरीत आत्मा आहे, तर कोणी म्हणे गावाला झपाटले. विहिरीकडे एकट्या दुकट्या पोराला पाठवायला बंदी होऊ लागली.
शाळेतून मुलांना आणायला त्यांचे आई वडील किंवा इतर कोणी वरिष्ठ मंडळी जाऊ लागली. गावातील लोकांनी मिळून एक मांत्रिक बोलावला. त्याच्या सहाय्याने विहिरीची पूजा घातली गेली. मांत्रिकाने त्याच्या खऱ्या खोट्या विद्या दाखवून विहिरीतील अमानवी शक्ती अथवा अतृप्त आत्मा पळवून लावला. दिवसांमागून दिवस सरत गेले. गेल्या वर्षभरात गावात अघटित असे काहीच घडले नाही. सर्व गावकरी हळूहळू निश्चिंत होऊ लागले. विहिरीवर पूर्वीप्रमाणे लोकांची ये जा होऊ लागली. मुले शाळेतून सुखरूप घरी परतू लागली. सप्टेंबर महिना सरून गेला होता. गावात गुलाबी थंडी पसरू लागली होती. दिवस छोटा आणि रात्र मोठी होऊ लागली. दुपारची शाळा भरली होती. मुलांचा गोंगाट चालू होता. वर्ग शिक्षक वर्गात आले तसे सर्व मुले चिडीचूप झाली. विक्रम चौथ्या बाकड्यावर बसला होता. विक्रम अभ्यासात हुशार होता. गतवर्षी द्वितीय श्रेणीत पास होऊन तो पुढील इयत्तेत आला होता. त्याच्या बाजूला विकास बसला होता. विकास प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला होता. दरवर्षीप्रमाणे वर्ग शिक्षकांकडून त्याला बक्षीसही मिळाले होते. विक्रम आणि विकास दोघेही चांगले मित्र होते. शाळेत एकत्र येणे जाणे, दिलेला खायचा डबाही एकत्र खाणे. शाळेतील एक एक तास नेहमीप्रमाणे संपत होते. इतिहास, भूगोल, गणित सर्व तास संपले. शेवटचा इंग्रजीचा तास सुरू होता. पण इंग्रजीचे शिक्षक आज आले नव्हते. बाकीचे शिक्षक आपापल्या तासात व्यस्त होते. त्यामुळे त्या वर्गात कोणीच शिक्षक नव्हते. मुलांचा गोंगाट चालू होता. एकमेकांचे खोड काढणे, दंगामस्ती करणे चालू होते. विक्रम आणि विकास गप्पा मारीत बसले होते. गप्पांचा विषयही अभ्यासाचाच होता. इंग्रजी जरा कठीणच जाते विक्या मला, विक्रम म्हणाला. काय नाही रे त्यात, मी मदत करतो तुला, टेन्शन घेऊ नको, विकास म्हणाला. चालतंय की, विक्रम पुन्हा उद्गारला. इकड तिकडच्या गप्पा चालू असतानाच शेवटचा तास संपल्याची घंटा वाजली. प्रार्थना झाली आणि सर्व मुले वर्गाबाहेर पडली. मुलांचा जमाव हळूहळू विरळ होत गेला आणि शाळेत शुकशुकाट पसरला. विकास आणि विक्रम चालत सावकाश घरी निघाले. चल भरभर, अंधार पडायला लागलाय, विकास म्हणाला. थांब रे, सावकाश जाऊ, काय घाई हाय, अभ्यास करू नंतर एकत्र, विक्रम म्हणाला. सर्व मुले आता दिशेनासी होऊ लागली होती. विकास आणि विक्रम मुख्य रस्त्यावरून चालले होते. रस्त्यावरून थोडे आत एका मैदानात आवळ्याचे झाड होते. त्याला आवळे लागले होते. दोघेही आवळे काढायचे म्हणून पळत झाडाखाली गेले. दगड मारून त्यांनी काही आवळे जमा केले.
विक्या, हे आवळे जरा बारकेच आहेत. वड्याकडल्या झाडाला लय टप्पोरे आवळं लागल्यात बघ. जायचं काय तिकडं? विक्रम म्हणाला. अरे विक्रम, अंधार पडू लागलाय, घरला जाऊया आता, उद्या जाऊ म्हण. आणि ते झाड त्या हिरीजवळ हाय. विकास म्हणाला. अरे घाबरतोस काय मुलावानी, मी हाय ना, चल. असे म्हणत विक्रम मैदानातून सरळ ओढ्याने जाऊ लागला. विकासनेही काहीसा विचार केला आणि त्याच्या मागून चालू लागला. दोघे ओढा उतरून समोरच्या विहिरीजवळ आले. विहिरीला लागूनच एक आवळ्याचे मोठे झाड होते. त्याच्या फांद्या विहिरीच्या कठड्याच्या वर पसरल्या होत्या. फांद्या फांद्यांना टपोरे आवळे लगडले होते. विक्रम पळत जाऊन विहिरीच्या कठड्यावर चढला. हात उंचावून त्याचा आवळे काढण्याचा प्रयत्न चालू झाला. विकास विक्रमपेक्षा उंचीने जरा जास्तच होता. तोही पटकन कठड्यावर जाऊन उभा राहिला. त्याच्या हाताला सहजच दोन तीन आवळे लागले. लय भारी विक्या, काढ झापझाप, मी एक काठी आणतो थांब, असे म्हणून विक्रम खाली उतरला. अंधार खूप दाटला होता. विकास झाडाच्या फांद्या पकडून आवळे ओरबाडत होता. आजूबाजूचा परिसर शांत होता. पाय उंचावून विकासने दुसरी फांदी पकडली आणि क्षणात काही कळायच्या आत एक जोरदार धक्का त्याच्या पोटावर बसला. तोल जाऊन विकास क्षणात खोल विहिरीत जाऊन पडला. पाण्यात गटांगळ्या खाता खाता त्याने वर पाहिले. कठड्यावर विक्रम उभा होता. हातात एक बारीकशी काठी होती. त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य होते. डोळे विस्फारलेले होते. पहिला गेला, दुसरा गेला, तिसरा गेला आणि आता चौथा बी गेला. आता वर्गात मीच पहिला येणार. अशाच नवनवीन भयकथा आणि रहस्यकथांसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.